तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि घरात जर लहान मुलं असतील तर ते नक्कीच खूप जास्त आवडीने खातील. तर फक्त संत्रीपासून हा मी jam बनवलेला आहे आणि विदाऊट फूड कलर टाकता, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पहा.
नमस्कार, मी अश्विनी आणि अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण संत्रीपासून jam बनवणार आहोत आणि खूप छान रेसिपी आहे. तुम्हालाही नक्की माझा व्हिडिओ आवडेल आणि आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथे ना आपण ह्या दोन संत्री घेतलेल्या आहेत आणि आता याचे आपल्याला साल काढून घ्यायचे. तर हाताने नाही काढणार, मी व्यवस्थित चाकूने काढणार आहे, कारण ह्या संत्रीचे सालही मला लागणार आहे एका रेसिपीसाठी. तर ते मी बाजूला ठेवणार आहे, त्याची रेसिपी मी नंतर बनवणार आहे, ते आपल्या चॅनलवर टाकणारच आहे. तर सध्या हे साल काढून बाजूला ठेवूया. तर दोन्ही संत्रे तुम्ही पाहू शकता मी इथे कसे सोलून घेतलेले आहेत. आता याच्यावरचा जो बा आपला वाईट जो पोर्शन आहे ना संत्र्यावरचा, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. ते तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे सर्व आपण काढून घेऊया. तर पूर्ण संत्रीचं हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते काढून झालं ना की मग आता आपण या संत्रीला वेगवेगळं करून घ्यायचे आहेत भाग आणि एक एक भाग घेऊन त्याच्यावरचा जो वाईट काही राहिला असेल पोर्शन तर तो काढायचा आहे अशा प्रकारे. आणि मग त्यामधले आतमधली जी बी आहे ना तर ते आपल्याला काढून घ्यायची आहे. तर प्रत्येक संत्रीमधली बी आपल्याला ही काढूनच घ्यायची आहे, कारण बी जर काढली नाही तर कडवटपणा येऊ शकतो jam ला, त्यामुळे आपल्याला सर्वांच्या बिया अशा काढून घ्यायच्या आहेत. आणि वरचं जे साल आहे ते तसंच ठेवायचं आहे, कारण त्याचा पण आपल्याला उपयोग होणार आहे. तर आत हे सर्व टोटल असं ठेवायचं आहे, फक्त बीच आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर सर्वच मी अशा प्रकारे बी एक बी काढून बाजूला ठेवणार आहे. तर इथे साल आपले बघा काढून झालेले आहे, तर हे आपण बाजूला ठेवून द्यायचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता संत्री जी आहे तर ही आपली बघा अशा प्रकारे सर्व बिया काढून झालेल्या आहे. तर या सालीमधलं एक साल मी घेणार आहे आणि त्याचं जे वरचा हा भाग आहे ना तो काढून हे बघा याला मस्त असं पातळसर करणार आहे. हे वरचं सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे चाकूच्या साह्याने आणि याला ना नंतर आपण बारीक काप करायचे आहे. तर आता सर्वात आधी हे सर्व काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चाकूने ते सर्व काढून घ्यायचं आहे. तर असं मी काढून घेतलेले आहे आणि ह्याला बाजूला आपण ठेवून देऊया. आणि आता जी ही संत्री जी काढलेली आहे ना आपण ह्याला बाजूला ठेवूया आपण. आणि ही संत्री जी आहे ना तर ती आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तर ह्याचा ज्यूस तुम्ही कशाही प्रकारे काढू शकता, ज्यूसरने पण काढू शकता, मिक्सरमध्येही काढू शकता. तर आता ह्याचा ज्यूस करून घ्यायचा आहे. ते तुम्ही पाहू शकता ज्यूस आपला रेडी झालेला आहे. तर फक्त ज्यूस काढायचा आहे, त्यामध्ये साखर वगैरे टाकायची नाही आहे. तर एक पूर्ण एक ग्लास भरून हा ज्यूस आपला रेडी झालेला आहे. तर ग्लासमध्ये मी का माप दाखवलेलं आहे, कारण ग्लासनेच आपण नंतर साखर पण वापरणार आहोत.
हा
जो ग्लास भरून ज्यूस आहे तर तो आपण एका कढईमध्ये टाकायचा आहे. तर गॅस चालू केलेला आहे मी आणि आता ज्या कपाने आपण ज्यूस टाकलेला आहे त्या सॉरी ज्या ग्लासने आपण ज्यूस टाकलेला आहे त्याच ग्लासमध्ये अर्धा ग्लास साखर आपण घेतलेली आहे. तर जेवढा ज्यूस असेल त्याच्या अर्धी आपण साखर घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं घट्टसर आहे, पण आता साखर विरघळायला लागलेली आहे. साखर विरघळली की जरासं बघा याला पातळपणा आलेला आहे. तर आता इथून पुढे आपण याला एक पंधरा मिनटं अशा प्रकारेच उकळवणार आहोत आणि गॅस जो आहे तो आपल्याला मीडियम गॅसवरती याला उकळून द्यायचा आहे. तर याला पळीने आपण सारखं आधीमध्ये ढवळत राहायचं आहे, तर असंच सोडून द्यायचं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारेच आपण त्याला सारखं खालीवर परतत राहणार आहोत. आणि आता आपण जे संत्रीचं साल ठेवलं होतं काढून, तर त्याला आपण बारीक अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता याच प्रकारे बारीक कट करायचं आहे किंवा किसून घेतलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे हा कट करून आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला बारीकच कट करायचं आहे अशा प्रकारेच. आणि एक साल बस होतं आपल्याला दोन संत्रीसाठी. तर याला आता आपण कढईमध्ये टाकून देऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आणि अजिबात फूड कलर यामध्ये वापरायचा नाही, फूड कलर न वापरताच कलर खूप छान येतो. आणि इथं तुम्ही पाहू शकता आता मस्त घट्टसर असं झालेलं आहे. आणि या स्टेपला आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता तो तुम्हाला पातळ दिसत असेल, पण थंड झाल्यावर तो घट्ट होणार आहे.
तर आपला jam बनवून झालेला आहे. तर त्याला मी थंड होण्यासाठी ठेवला आहे. इथे तुम्ही पाहू शकता बघा असा घट्टसरपणा आता त्याला आलेला आहे, असा घट्टसरपणा आलेला आहे. तर ह्याला आता आपण थोड्या वेळाने काढूया.
तर याला मी दहा मिनटं ठेवलेलं आहे आणि दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त आता गा थंड झालेला आहे. आणि थंड झाला की ह्याला आपण काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आणि काचेच्या बॉटलमध्ये भरून तुम्ही सहा महिने ह्याला ठेवून खाऊ शकता. अगदी चांगला राहतो, फ्रीजमध्ये याला ठेवायचा आहे. आणि चवीला तर खूपच अप्रतिम असा होतो, लहान मुलांना तर खूप जास्त आवडतो, कारण माझ्या मुलीलाही हा jam खूप आवडतो. तर आता मी याला मस्त ब्रेडला लावून तुम्हाला दाखवते. आणि हा jam बनवताना फक्त एकच आहे की आपल्याला बनवताना जास्त साहित्याची गरज लागत नाही आणि मेन खूप झटपट होतो. तर नक्की ट्राय करून बघा घरी, खूपच चवीला अप्रतिम असा हा होतो.
तर आता आपण याला टेस्ट पण करून बघूया. तर तुम्ही बघू शकता किती घट्टसर अशी झालेली आहे आणि छान. तर मी ज ज्या प्रमाणात सांगितले आहे ते प्रमाण वापरा, नक्कीच तुमचा jam खूप छान होणार आहे. आणि याला असे काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि त्याचं जे झाकण आहे ते पॅक लावायचं आहे. चला तर आता टेस्ट पण करून बघूया. खूप छान झाला आहे आणि मस्त असा घट्टसर झाला आहे. आपण जसं दुकानातून विकत घेतो ना त्यापेक्षा घरी एकदा करून बघा, नॅचरली खूपच छान लागतो. आणि त्यामध्ये जे आपण संत्रीचे काप बारीक कट करून टाकले आहे ना ते पण नाही का असं खूप भारी लागतं ते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.